नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 7/2/2024. आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीमधील बाजारभाव आपण आता बघणार आहोत काय आहे तरी. सोयाबीनला जास्तीत जास्त दर आहे वाशिममध्ये 4430 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 4280 रुपये प्रति क्विंटल. आज सोयाबीनची आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4300, 4350, 4400 वाशिममध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. आता तुरीचे बाजारभाव बघूया. तुरीचे बाजारभाव आज कमी दाखवत आहे वाशिम. जास्तीत जास्त सोयाबीन तुरीला दर आहे 9900 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 9250 रुपये प्रति क्विंटल. आज तुरीची आवक आलेली आहे 4500 क्विंटलची. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 9700, 9800, 9900 तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. हरभऱ्याला आज जास्तीत जास्त दर आहे 5800 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. आज हरभऱ्याची आवक आलेली आहे 300 क्विंटलची. हरभरा चांगला असेल मित्रांनो तर 5700, 5800 चांगल्या हरभऱ्याला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. आता गव्हाचे बाजारभाव बघूया. गव्हाला जास्तीत जास्त दर आहे 2632 रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर आहे 2475 रुपये प्रति क्विंटल. आज गव्हाची आवक आलेली आहे 150 क्विंटलची. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममधील बाजारभाव. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्याला फॉलो सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.